नमस्कार मित्रांनो, आता निवडणुकीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि हंगाम सुरू झाल्याबरोबर हायवेवरचे ढाबे आणि गल्लोगल्लीतले हॉटेल बुक झालेली आहेत. तिथं दारू, चिकन, मटन याच्या जोरदार पार्ट्या सुरू झालेल्या आहेत. आणि ह्यात कोण आहे सगळे माहिती आहे का? पंधरा ते तीस वयोगटातील सर्व तरुण आहेत की ज्या तरुणांना कुठं स्टंप, कुठं बॉल, कुठं बॅट, कुठं हॉकी स्टिक, कुठं फुटबॉल असे खेळाचे साहित्य देऊन त्यांच्या आयुष्याचं खेळणं केलं जातं. आणि हीच तरुण पोरं ज्यांना राजकारण म्हणजे काही नीट माहीत नसतं, हीच पोरं थोड्याशा पैशाच्या लालचमध्ये कुणीतरी बक्षीस देतंय, कुणीतरी आपल्याला काहीतरी गिफ्ट करतंय. बघा, हा म्हणजे डिसेंबर पण आहे, त्यामुळे गिफ्ट सगळ्या महिन्याचे, अशा सगळ्या प्रलोभनांना बळी पडतात. आणि ही सगळी पोरं मग अण्णा, भाऊ, दादा, आप्पा, तात्या, बापू, वहिनी, मावशी, काकू, हा ताई यांच्या प्रचाराला झुकतात. आणि मित्रांनो, सहज त्यांचं आयुष्य असं पुढे निघून जातं. आणि मग तीस वर्षाच्या वयानंतर त्यांना कळतं की आपला जो मूळ प्रश्न आहे रोजगार, त्याच्याबद्दल कुणीच काय करत नाहीये. पंधरा दिवस ढाब्यावरती जेवायला मिळालं म्हणून तुमचं करिअर बदलणार नाही, कुणीतरी स्टंप बॅट बॉल दिले म्हणून तुमचं करिअर बदलणार नाही. त्यामुळे निवडणुकीवरती सगळ्यात मोठा परिणाम करणारा जो तरुण वर्गाचा फॅक्टर आहे त्याला अशा प्रकारे दिशाभूल करत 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 पंच्याहत्तर वर्ष गेलेले आहेत. याला दुरुस्त करण्यासाठी तरुणांना आपल्या आईवडिलांनी अशी अट घातली पाहिजे पंधरा ते तीस वर्षाच्या पोरांना की संध्याकाळी सातच्या आत घरात. जर ही पोरं सातच्या आत घरात आली तर लोकशाही जी आता आहे ना जिवंत, ती या जगात राहील. अन्यथा या तरुण पोरांना असंच वापरलं जाईल. बाकीच्या काही लोकांना मग देवदर्शनाची लालच दाखवली जाते, काही लोकांच्या भंडाऱ्याला खर्च केला जातो, काही लोकांच्या वाढदिवसाला उपस्थिती असते, काही लोकांच्या दहाव्याला खर्च केला जातो. असं हे फुकटचं जे काही जेवण आहे, भंडारा जोपर्यंत आपल्या देशात आहे तोपर्यंत या देशाच्या कपाळी विकासाचा भंडारा लागणार नाही. त्यामुळे या फुकटच्या भंडाऱ्यांपासून सावध राहा. बऱ्याचदा विटलेली दारू, बऱ्याचदा मेलेल्या कोंबड्यांचं मटण, बऱ्याचदा मेलेल्या किंवा मारलेल्या भटक्या कुत्र्यांचं मटण हे खाऊन आपलं आयुष्य बर्बाद करू नका. लोकशाही वाचवायची, शंभर टक्के मतदान करा आणि ह्या तरुण पोरांना आवरा. ज्यांना राजकारणाचं काही माहीत नसतं ते कोणाच्याही अंगावर धावून जातात, कारण ते काहीही खाऊन जातात. ते कोणाचेही कॉलर धरतात, कारण ते कोणाचेही काहीतरी टाकून आलेले असतात, त्यामुळे कोणालाही टाकायला तयार होतात. असं करू नका तरुणांनो, तुमच्या भविष्यासाठी ह्या निवडणुका आहेत. आणि म्हणून पैसा, मटण, दारू, चिकन याला बळी न पडता ह्या मुलांना खरी लोकशाही कळली पाहिजे म्हणून त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं प्रबोधन केलं पाहिजे आणि शंभर टक्के सुशिक्षित लोकांनी मतदानाला आलं पाहिजे. जर तुम्ही गैरहजर राहिलात तर लक्षात ठेवा, तुमचं लाईट, पाणी, भाजी, तुमचं शिक्षण, गटार, वॉटर मीटर हे सगळं याच्यावरती जी काही कॉस्ट वाढून येईल ती सगळी तुम्हालाच भरायची आहे. या देशामध्ये गरिबांना सगळ्या सवलती असतात आणि श्रीमंतांना सगळे दंड असतात. आणि म्हणून श्रीमंतांनो जरा समजून घ्या की तुम्ही जे कमवताय त्यातलं अडुसष्ट टक्के सरकारला जाते, त्याचा हिशोब विचारण्याची वेळ म्हणजे या निवडणुका असतात. शंभर टक्के मतदान करा.